Audio Jungle. Audio Jungle.
Siddharth बुद्धविहारमध्ये वास्तविक आता कालच मी मुंबईला गेलो होतो आणि गेल्या एक 4-5 दिवसापूर्वी विष्णू कांबळे साहेब जे शिक्षण अधिकारी होते, त्यांनी एक खाजगी ट्रस्ट आहे, त्या ट्रस्टला मला भेट देण्याकरता नेलेलं होतं. त्या ठिकाणचाही एक बुद्धविहार व अभ्यासिका हा प्रश्न त्या दिवशी सोडवला. जवळपास 30 लाख रुपयाचा निधी त्या ठिकाणी ती खाजगी ट्रस्ट आहे, परंतु एक 2 गुंठे जागा नावावर करतो म्हणल्यानंतर ते प्रश्न सोडवता आला. आणि मूळ या ठिकाणी माझ्या सर्व बांधवांना आनंदाची बातमी सांगू इच्छितो. आपल्याला पण माहीत झाली असेल, कारण बरंच व्हायरल झालं ते. माझी जवळपास 2.5-3 वर्ष होऊन गेलं. फार मोठी प्रमाणिक इच्छा होती की बार्शी शहरामध्ये पूर्ण तालुक्याकरता एक बुद्धविहार करायचं, अशी एक माझी पूर्ण मानसिकता. आणि दरवर्षी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं मी पुतळ्याला हार घालायला दरवर्षी जातो. सकाळी सगळ्या माता भगिनी, सगळे माझे बंधू असायचे आणि एकच मागणी करायची, भाऊ बुद्धविहारचं. पण काही परत निधी वगैरेच्या ह्या सगळ्या गोष्टी सातत्यानं समोर यायच्या, परंतु यावेळेस मी मनावर घेतलं आणि 4 विकास कामं बाजूला ठेवली, परंतु या ठिकाणी बुद्धविहारचा प्रश्न संपूर्ण तालुक्यातील माझ्या सर्व बांधवांचा मिटवला. 2 कोटी 53 लाख रुपये त्या ठिकाणी आपण मंजूर केले कालच आणि जवळपास 1 एकर जागा आपण त्या ठिकाणी. आणि आज या ठिकाणी या बुद्धविहारामध्ये आपण सगळेजण, दादा पण आहेत, सगळेजण उपस्थित आहेत, गांधी मालक आहेत, आप्पा आहेत, आत्मा मेंबर आहेत, सगळे आपले बालशंकर मेंबर आहेत, दत्ता आहेत. या ठिकाणी तुम्ही नानांबरोबर काम केलेलं आहे. विरोधामध्ये तसं अजिबात खचायचं नाही, काय बोलत नाही, काय दादा काम असली तिथली तर थोडी माझ्याकडे मेंबर द्या, आपण त्याला निधीही टाकू, काही कामं मार्गीही लावू. आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा लवकरात लवकर आपण या ठिकाणी वैरागमध्ये बसवण्याची व्यवस्था करू. त्या पुतळ्याला कुणाला वर्गणी वगैरे काय मागू नका, तो पुतळा आपल्या बाजार समिती किंवा माझ्या खाजगी आपल्या माझ्या म्हणजे काय कोणाला हे वाटत नसलं तर, नाहीतर ज्याला वर्गणी करायची असली करा, का तर सगळ्याचा सहभाग असणं चांगलं आहे. आणि जी पण काय लागेल ती मला सांगा, पूर्ण जबाबदारी 100% उचलण्याची पण माझी पण सहभाग काय करायचा असलं तर करा, नाहीतर उद्या म्हणून राजभवन काय असा निर्णय घेतला, तो जो तुम्ही निर्णय घेताल सगळेजण, तो निर्णय जी जी पण माझ्यावरती जबाबदारी पुतळ्याच्या बाबतीमध्ये टाकताल, नगरपालिकेने ठराव करू आपण, ठराव असला तर त्याला जागा वगैरे सगळं करू. आणि त्याच्यामध्ये काही शिल्प आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीमधल्या ज्या काही जीवनपट आहे त्यांचा, तोही त्या ठिकाणी पुतळ्याच्या आपण जसं बार्शीमध्ये केलेलं आहे शिवसृष्टीला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या कळलं, तसं सगळे शिल्प काय बनवण्याचं त्याला काय जी निधी लागणार आहे तिथं, जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक म्हणतात त्या धर्तीवरती पुतळा आणि गेट दोन्ही आपण या ठिकाणी लवकरात लवकर, थोडा वेळ द्या मला, आता आता काही इतका महिना राहिला, तुम्हाला पण माहिती आहे आचारसंहितेला, पण भविष्य काळामध्ये ती सगळी जबाबदारी या ठिकाणी आपण घेऊ. कुठली अडचण येणार नाही, काही नाही. तातडीनं त्याचा ठराव किंवा त्याची मंजुरी, त्याला निधी पण या ठिकाणी टाकण्याची व्यवस्था आपण लवकरात लवकर पण करू. पण सुंदर असं पुतळ्याचं काम या ठिकाणी आणि ह्याच्याकरता तुम्ही सगळेजण बसा आणि मी काय करायचं, सगळी जबाबदारी काय घ्यायची, तुम्हाला तुमच्या सगळ्यांच्या एक विचारानं या ठिकाणी सुचवा. तुम्ही जीही जबाबदारी टाकचाल ती 100% पूर्ण करण्याची जबाबदारी माझी असेल, असा या ठिकाणी सगळ्यांना शब्द देतो. आणि आज या ठिकाणी आता मी बार्शीला पण निघालो, कारण मुंबईत तो लवकरात लवकर आपल्या पुतळ्याचं पण आगमन होतंय आणि बुद्धविहाराच्या पण पायाभरणीच्या कार्यक्रमाला आजच मी सगळ्यांना निमंत्रण देतो. आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं अशी या ठिकाणी नम्रतेची विनंती.